तमाम आंबेडकरी जनतेला क्रांतिकारी जय भीम जय संविधान मित्रांनो व्हिडिओ अत्यंत अर्जंटमध्ये पोस्ट करायचा आहे सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा गावाचं नाव आहे पारेगाव तालुका जिल्हा जालना ज्या ठिकाणी मी श्रामने शिबिर घेतलं होतं त्या गावामध्ये जातीवादी समाज कंटक आपल्या निलेश गायकवाड युवराज गायकवाड संघर्ष गायकवाड यांच्या घरावरती जातीवादी समाज कंटकांनी हल्ला केलेला आहे त्यांच्या आईला सुद्धा मारलेला आहे बघा सतत मला फोन येत नीलेश निलेश गायकवाडचा फोन आहे तुम्हाला दिसत आहे मी पोलिसांना फोन लावलेला आता आजूबाजूच्या आचली डावरगाव नसराबाद चिंचोली वडाडी वर्दडी सोनोशी आडगाव राजा जवळपासच्या तमाम सिंदीगेड राजा तालुक्यातील तमाम भीमसैनिकांनी पारेगावमध्ये दाखल व्हा त्यांना मदत करा ते हॉस्पिटल सुद्धा त्यांना बाहेर निघून देत नाहीये त्याच्यामुळे आंबेडकर जनतेला विनंती आहे पारेगावच्या भीमसैनिकांना मदत करा आणि जातीमध्ये समाजकंटक ज्या पद्धतीने हल्ला करत आहे निलेश ना पोलिसांना फोन लावला मी एकशे बारा वरती गाडी पाठवतोय रक्त लागले का डोक्यामध्ये जास्त निघत आहे का कोण रडत आहे म्हणले ना मी अँब्युलन्स पण पाठवली पोलीस पण पाठवले साव निलेश आणि तमाम आंबेडकर जनतेला आव्हान पण केलेलं आहे आजूबाजूचे भीमसैनिक पण येत आहे काळजी करू नका ठीक आहे बिंदासा घाबरू नका मी पोहोचतोच गावामध्ये ठीक आहे हो येतो येतो काळजी न करू ठीक आहे ठीक आहे मंडळी अत्यंत जबरदस्त जातीवादी समाजामध्ये जास्तीत जास्त बाबासाहेबच्या पुतळ्याच्या जा विटंबना दलितांवरती हल्ले होत आहे आणि नक्कीच याच्या विरोधात आता रस्त्यावर उतरायची नाही बंडखोरीची वेळ आलेली आहे हातामध्ये मी सातत्याने अभ्यासच करतोय दुपारपासून तर आता मला वाटतं ह्या पेण्याच्या ठिकाणी नक्कीच हातामध्ये पिस्टली बंदुकी एके फोटी साऊन घेतला पाहिजे कारण आपल्या समाजावर अन्याय व्हायला लागला आज नाही तर कधी नाही जर आज तुम्ही रस्त्यावर उतरले नाही तर का आज त्या लोकांना मारलंय उद्या तुमच्या घरापर्यंत पाडी आहे तुम्हाला उद्या मारणार आहे तुमच्या आई बहिणीच्या अबू त्यांच्या निलेश गायकवाडच्या महिलेला म्हणजे आईला डोक्यामध्ये मारलेला आहे हे अत्यंत खेदाची बाब आहे आणि जाती अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे तुम्हाला होशपूर्वक आता बाबासाहेबांच्या रक्ताची आण आहे तुम्ही शूरवीर योद्धे आहात भीमा कोरेगावची औलाद आहे असं मार खाऊन तुम्हाला चालणार नाही तर तुम्हाला स्वतःच्या अस्मितेसाठी आपल्या रक्तासाठी आपल्या जातीसाठी आता तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार आहे तुम्हाला लढावं लागणार आहे पेनाची पण लढाई लढावं लागणार आहे आणि वेळप्रसंगी प्रसंगी हातामध्ये शमशीर आणि तलवार पण आणि पिस्टल पण घ्यावे लागणार आहे कारण की अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार आहे बाबासाहेब म्हणतो करणाऱ्यापेक्षा आणि म्हणून जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आजूबाजूच्या सिंदखेड राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील जेवढे जवळपासचे खेडेगाव असतील त्यांनी वारेगावमध्ये भेट द्या त्या लोकांना सातवण द्या कारण समाज आपला आहे जात आपले आहे आपले लोक आहे आपल्या जाती साठी आपल्या लोकांसाठी नाही तर कधीच नाही बाबासाहेबांनी सांगितलं जातीसाठी माती का आणि जातीचे उपकार विसरू नका काहीतरी जातीचं स्वाभिमान ठेवा आपल्या लोकांसाठी काम करा एवढंच बोलतो आणि मी लवकरात लवकर पोहोचतोय पोलिसांना फोन लावलेला आहे आणि आता मी सुद्धा आता खूप दिवस शांत होतो खूप दिवस प्रेमाने कायदा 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 नाही हे लोक कायद्याला मानत नाही आपल्या माय बहिणीची विटंबना करतात बाबासाहेबांचे पुतळे फोडतात आहे आपल्या लोकांचे मर्डर करतात आहे पण आता आपल्याला सुद्धा हातामध्ये परत मला ती तलवार आणि पिस्टल घ्यावं लागणार आहे मला असंच वाटतंय हे शिक्षण घेऊन आणि हे पेन घेऊन आता काही फायदा होणार नाही समाजावर आणि व्हायला लागले आता परत ते स्वरूप आता मला घ्यावं लागणार आहे असं मला वाटतं जय भीम नमबुद्ध